नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाची पूजा घरच्या घरी कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. घरच्या घरी पांडुरंगाची पूजा कशी करावी? खरं तर प्रत्येक पूजेसाठी अवलंबण्यात येणाऱ्या प्रथा परंपरा या प्रत्येक घराप्रमाणे प्रत्येक गावाप्रमाणे बदलतात, पण साधारणतः पूजेमध्ये ज्या गोष्टी केल्या जातात त्याच गोष्टी मी सांगणार आहे. तर पूजेसाठी आधी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. नैवेद्यासाठी पाच प्रकारची फळे घ्यायची आहेत. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षता अर्थात दिवा, समई, त्याचबरोबर पूजेसाठी हवीत भरपूर फुलं आणि हो, पांडुरंगाची पूजा आहे त्यामुळे तुळस विसरायची नाही, तुळस तर हवीच. पंचामृत, कापूर, अत्तर, तुपाचा दिवा, शुद्ध पाणी, पांडुरंगाचा फोटो किंवा पांडुरंगाची मूर्ती, तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही घेऊ शकता. मी तुम्हाला दोन्हीची पूजा कशी करायची हे सांगणार आहे. आता बघूया पूजा कशी करायची. एक चौरंग मांडायचा, त्यावर एक वस्त्र अंथरायचं आहे, त्याचबरोबर तामण घ्यायचं आहे आणि त्या चौरंगाभोवती रांगोळी काढायची आहे. पूजेसाठी सगळ्यात आधी समई लावून घ्यायची आहे. कुठल्याही पूजेच्या आधी गणपतीची पूजा केली जाते हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि म्हणून गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. आधी आपण गणपतीला शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक घालत असताना तुम्ही गणपती बाप्पाच्या स्तोत्र मंत्राचं पठण करायचं आहे किंवा अगदी साध्या प्रकारे ओम गण गणपताय नमः या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला पंचामृताने स्नान घालायचं आहे. पंचामृताने गणपती बाप्पांचा अभिषेक घातल्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तामणाच्या शेजारी विड्याचे पान मांडायचं आहे, त्यावर अक्षता ठेवायच्या आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना विड्याच्या पानावर करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, अक्षता, एक फुल वाहायचं आहे आणि मनोभावे गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पाच्या पूजेनंतर आता बघूया पूजा कशी करायची, अर्थात पांडुरंगाची पूजा. त्यासाठी विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती घ्यायची आहे आणि या मूर्तीची पूजा करायची आहे. मूर्ती आणि फोटो दोन्हीची पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घ्या, फोटो असेल पांडुरंगाचा तर फोटो घ्या. आणि तुमच्याकडे जर पांडुरंगाची मूर्तीही नाही आणि पांडुरंगाचा फोटोही नाही तर काय करायचं हा जर प्रश्न असेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणारा जो छोटा बाळकृष्ण आहे तो बाळकृष्ण सुद्धा घेऊ शकता आणि त्याची सुद्धा पूजा करू शकता, कारण बाळकृष्ण तर सगळ्यांच्याच घरामध्ये असतोच असतो. ही सगळी भगवान श्री हरी विष्णूंचीच रूपं आहेत, त्यामुळे मूर्ती असू द्या किंवा फोटो असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं काय तर पूजा करणाऱ्याच्या मनात असलेला भक्तिभाव. भक्तिभावाने पूजा केली तर ती ईश्वरापर्यंत पोहोचतेच पोहोचते. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर पांडुरंगाच्या फोटोची पूजा करायची आहे. पांडुरंगाच्या फोटोची पूजा करताना पाण्याने प्रोक्षण करायचं आहे. प्रोक्षण म्हणजेच काय, जेव्हा फोटोची पूजा करायची असते तेव्हा प्रोक्षण केलं जातं, कारण फोटोला अभिषेक घालता येत नाही. म्हणून एक फूल घ्यायचं आणि ते पाण्यामध्ये बुडवायचं आणि फुलाने प्रोक्षण करायचं आहे. त्या फुलाचं जे पाणी आहे ते फोटोवरती शिंपडायचं आहे. पाण्याने प्रोक्षण झाल्यानंतर दूध फुलां दूध सुद्धा थोडंसं फोटोवरती शिंपडायचं आहे आणि पुन्हा शुद्ध पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर फोटो शुद्ध वस्त्राने व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर चंदनाचा तिलक पांडुरंगाला लावायचा आहे. पांडुरंगाचा हा तिलक जो आहे तो एकदम विशिष्ट प्रकारे लावला जातो, तो त्याच प्रकारे लावण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. पांडुरंगाच्या पूजेमध्ये तुळशीचं महत्त्व वेगळं सांगायला नकोच, त्यामुळे तुळस अर्पण करायची आहे, फुल व्हायचे आहेत, हार अर्पण करायचा आहे. पांडुरंगाच्या फोटोची पूजा करून घे करायची आहे. पांडुरंगाची पूजा करत असताना तुम्ही जय जय पांडुरंग हरीचा जप करू शकता किंवा तुम्हाला येत असेल तर विष्णू सहस्रनाम म्हणू शकता. पांडुरंगाची स्तोत्र मंत्र यापैकी तुम्हाला जे काही येत असेल ते तुम्ही म्हणू शकता. फोटोची पूजा झाली. आता मूर्तीची पूजा कशी करायची ते बघूया. मूर्तीला छान प्रकारे अभिषेक घालायचा आहे. सगळ्यात आधी शुद्ध पाण्याने पांडुरंगाच्या मूर्तीला आणि माता रुक्मिणीला अभिषेक करायचा आहे. मगाशी म्हटलं तसं हा अभिषेक करताना तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणू शकता. तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही जय जय पांडुरंग हरी म्हणत सुद्धा हा अभिषेक करू शकता. शेवटी देवाचं नाव घेणं महत्त्वाचं आहे, देवाचं नामस्मरण करणं महत्त्वाचं आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक केल्यानंतर हळदीने आणि कुंकुवाने सुद्धा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर फुलांच्या पाकळ्याने सुद्धा अभिषेक करायचा आहे. तुम्ही अत्तराने सुद्धा अभिषेक करू शकता. सुगंधित द्रव्य अभिषेकामध्ये वापरायचे आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पंचामृताने अभिषेक करायचा आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करणं आवश्यक आहे. पंचामृतामध्ये पाच घटकांचा समावेश असतो. दूध, शुद्ध तूप, साखर, दही आणि मध या पाच घटकांनी मिळून पंचामृत तयार होतं. त्यामुळे पंचामृताचा अभिषेक महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे पंचामृत नसेल तर तुम्ही दुधाने सुद्धा अभिषेक करू शकता, पण शक्य असेल तर पांडुरंगाच्या पूजेमध्ये पंचामृत नक्की घ्या. त्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पांडुरंगाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यासाठी अक्षता मांडून घ्यायच्या आहेत. तुम्ही चौकोनी मंडलही करू शकता किंवा अष्टदल कमल सुद्धा या अक्षतांनी बनवू शकता. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या अशा सुंदर विठुरायाच्या पांडुरंगाच्या स्वरूपाची पूजा मनोभावे करायची आहे. सगळ्यात आधी पांडुरंगाला चंदनाने तिलक लावायचा. पांडुरंगाला चंदनाचा तिलक आणि माता रुक्मिणीचं मळवट मात्र कुंकुवाने भरायचं आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. पांडुरंगाच्या पूजेमध्ये तुळस आवश्यक असते, म्हणून सगळ्यात आधी पांडुरंगाला तुळस अर्पण करायची आहे. त्यानंतर फुलं अर्पण करायचे आहे. रुक्मिणी मातेला गजरा सुद्धा अर्पण करू शकता. पूजेचा हा चौरंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार फुलांनी छान सजवू सुद्धा शकता. त्यामुळे पूजा सुंदर दिसते आणि हे करत असताना आपलं मन प्रसन्न होतं. अशी ही सुंदर पूजा मांडलेली बघून बघणाऱ्यांच्या मनातले सगळे विकार नष्ट होतात, मन शुद्ध होतं, प्रसन्न होतं. ज्यांना ज्यांना आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जायला जमत नाही ते सगळेजण घरी अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने पांडुरंगाची पूजा करू शकतात आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये रममाण होऊ शकतात. आता पांडुरंगाच्या पूजेमधला शेवटचा भाग आहे धूप दीप नैवेद्य. उदबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्याने पांडुरंगाला ओवाळायचं आहे. नैवेद्यासाठी पाच प्रकारची फळं ठेवायची आहेत. तुम्हाला जी उपलब्ध होतील ती तुम्ही घेऊ शकता.
त्या दिवशी तुम्ही गोडाचा शिरा सुद्धा बनवू शकता किंवा तुम्हाला जे शक्य असेल ते गोड सुद्धा देवाच्या नैवेद्यासाठी घेऊ शकता. पाण्याचा मंडल करून घ्यायचा आहे आणि पंचामृताचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. तर पाच फळं पंचामृत नैवेद्यासाठी ठेवायचा आहे. तुम्ही यामध्ये एखादा गोडाचा पदार्थ सुद्धा घेऊ शकता आणि तीन वेळा या नैवेद्यासाठी पाणी फिरवायचं आहे आणि शेवटी ते पाणी आपल्या डोळ्यांना लावायचं आहे. आता पूजेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे पांडुरंगाची आरती. तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि पांडुरंगाची आरती करायची आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पाची आरती म्हणायची आणि त्यानंतर पांडुरंगाची आरती म्हणायची. युगे अठ्ठावीस विटेवर उभा वांगामी रुक्माई दिसे दिव्य शोभा ही पांडुरंगाची आरती घरातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन म्हणायची आहे. देवाची कापूर आरती सुद्धा करायची आहे. कापूर सुद्धा घेऊन तोही ओवाळायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाची पूजा घरच्या घरी कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.